Welcome, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या पॅरेंट्स मीटिंग मध्ये. आणि आज आपल्या जो आपला इनर पॅरेंटिंग ग्रुप आहे ज्याच्यामध्ये लाईव्ह क्लासेस आपले चालू असतात, त्याच्यामधून जतीन भास्कर आणि त्याचे पॅरेंट्स या मीटिंग मध्ये आहेत. तर ते त्यांचा अनुभव या ठिकाणी शेअर करतील. तर welcome Bhaskar sir.
Welcome sir.
तर बाकी तुम्ही तुमची माहिती किंवा देऊ शकता. तुम्ही गोंदिया जिल्ह्यामधून आहात?
हो सर, आम्ही गोंदियामधून येत आहोत. मला सर मी फेसबुक वरून सगळी माहिती मिळाली. मी एके दिवशी मोबाईल पाहत असताना तुमचा जो वेबिनार चा जो राहतो जाहिरात, ते मला फेसबुक दिसली आणि त्याच्यातून मग मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला सर. त्यामुळे आपल्याला मयूर कस्तुरे परिवार फॅमिली याबद्दल सगळी माहिती मग तुम्हाला मी कॉल केला, त्यानंतर आम्हाला मिळाली.
गेल्या वर्षी जॉईन झालतात तुम्ही का त्याच्या गेल्या वर्षी?
आम्हाला सर 2 वर्ष झाले आहेत जॉईन होऊन ग्रुप फॅमिलीला.
हो.
आणि त्याच्यात सर मला तुमची शिकवण्याची पद्धत काही दिवस आम्ही जॉईन झालो सुरुवातीला, त्याच्यात मला दिसली आणि मला खूप आवडलं शिकवणं तुमचं. आणि मुलगा पण काही 8 दिवस बसला, त्याच्यानंतर त्यालाही हळूहळू कळू लागलं. मग आपण सगळं मी क्लास सुरू केली.
ऑनलाईन पद्धतीने 1-2 वर्ष म्हणजे 1 वर्ष झालं ह्या मागच्या 2025च्या बॅच मध्ये त्यांनी जतीनने नवोदय विद्यालयाची तयारी केली किंवा RMS सारखी परीक्षा दिली आणि आता येणाऱ्या 5 एप्रिलला पण त्याची एक्झाम आहे सैनिक स्कूलची. मग आपले जे आता ऑनलाईन सगळीकडे मुलं करतात, तर पालकांना हा प्रश्न राहतो किंवा ऑनलाईन मुलं बसू शकतात का इतक्या वेळ क्लासमध्ये, किंवा आमच्या मुलाला समजा काही डाऊट असेल तर विचारता येतो का क्लासमध्ये, असं काही समजा डाऊट असेल तर तुम्हाला काय वाटतं ऑनलाईन आपल्या सिस्टीम मधून काय वाटतं तुम्हाला?
हो सर. आपली सिस्टीम सर खूप छान आहे. ऑनलाईनही आपण परस्पर विचारू शकतो क्लासमध्ये आणि पर्सनली तुम्हाला कॉल करून पण विचारू शकतो. ही खूप छान गोष्ट आहे सर तुमच्या क्लासमध्ये. मुलाला जर काही कुठली अडचण आली कोणत्याही आपल्या टॉपिकवर अभ्यासाच्या, तर ते तुम्ही तुम्हाला कॉल करून पण विचारू शकता.
आपले मुलं डायरेक्टली कनेक्ट असतात, डायरेक्ट त्यांना बोलायचं असेल तर you type केलं किंवा पर्सनली आम्ही पण म्हणजे विद्यार्थ्यांना विचारतो, बोलतो किंवा आम्हाला समजतंय की आपल्या डबल स्क्रीन असल्यामुळे विद्यार्थी कोणता कॅमेरा बंद आहे, कोणाचा चालू आहे, अशा पद्धतीने डिजिटल सिस्टीम आज आपण नवीन नवीन वापरत आहोत. बाकी मग आपल्या जे आता मुलं एवढं वर्ष करतात मग त्यांच्या मॉक टेस्ट किंवा सिलेबसचं रिपिटेशन वगैरे आपलं तुम्हाला काय वाटतं की ऑनलाईन असताना पण मुलांच्या ज्या मॉक टेस्ट आपल्या या वर्षी आपण ज्या पद्धतीने घेतल्या आणि साधारण ऑगस्ट पासून चालू होत्या.
हो सर, यावर्षी खूपच छान मॉक टेस्ट झाल्या, मुलांचा सराव खूप इतका छान झाला, त्याच्यामुळे आपल्या मुलांनी RMS सारख्या परीक्षेत सुद्धा चांगले गुण मिळवले आहे. अंश मेंढे सारखा झाला, जतीन झाला, ध्रुव जगताप सुधीर इंगळे हे जे आपले आहेत त्यांनी छान मार्क मिळवले आहेत आणि नवोदयमध्ये तर त्यांचं सिलेक्शन झालं आहे, त्यांनी दिलेली आहे. आता आपण सैनिक स्कूलची तयारी करत आहोत ऑनलाईनच्या माध्यमातूनच.
तर RMS ला 120च्या आसपास स्कोर आलता जतीनचा आणि आपण असे एक अनुभव म्हणून एक्झाम दिली होती आणि लांबून तुंबून गोंदियामधून पालक तुम्ही आला होता आणि सगळेच महाराष्ट्रामधून पालक पुण्यामध्ये जमले होते सगळे, त्यांच्या वेळेस आपली भेट पण झाली होती.
आणि हो सर.
तर खूप चांगले त्यांनी 120 प्रयत्न त्यावेळेस केला आणि आपलं काही इंटेन्शन नव्हतं, चला आपलं विद्यार्थीला एक अनुभव तयार होईल आणि
हो. एक आपण सुरुवात तो अनुभव म्हणून आपण त्या परीक्षेला गेलेलो होतो.
राईट राईट. आणि आता नवोदय विद्यालयामध्ये किती स्कोर येतो तुम्ही ज्यावेळेस आन्सर की चेकअप केली सर त्यावेळेस?
तर 80 प्रश्नापैकी सर 76 प्रश्न त्याचे बरोबर आहेत.
बरोबर आहे,
77 sir.
77 about 2-3 म्हणजे फक्त त्याचे जातात तेवढे. तर खूप चांगला स्कोर आहे, म्हणजे जर आपण बघितलं तुमच्या जिल्ह्यामधून आणि ग्रामीण मधून आहे तुम्ही
हो सर. तो म्हणजे त्या क्रायटेरियामध्ये बसणार आहे, म्हणजे त्याचं होणार आहे समजा सिलेक्शन.
हो 100% होऊन जाणार आहे, चांगला स्कोर केलेला आहे. नवोदय तर आपलं टार्गेट होतच आहे आणि 5 एप्रिलला त्याची परत सैनिक स्कूलची पण एक्झाम आहे. बाकी तुला जतीन, तुला काय वाटतं 5 एप्रिलच्या एक्झाम साठी तू आता तयारी करतोय किंवा तुला या क्लासमधून काय क्लॅरिटी वाढली?
हो sir.
जसं की तू ऑफलाईन मधून पण तुझी तयारी चालू आहे, तू धडपड केलेली आहे, प्रयत्न केलेले आहेत, पण इथं क्लासमधून तुला काय ऑनलाईनच्या ह्याच्यामधून काय फायदा झाला का?
सर, मग जे मी ऑफलाईन क्लास करत होतो सर, तिथे मॅमनी सैनिक, ते तर सैनिक स्कूलसाठी मेन आहेतच नाही, तर त्यांनी फक्त नवोदय शिकवला आणि मग जे डाऊट्स आहेत त्याच्यामध्ये काही काही टॉपिक शिकवले सर. आणि तुम्ही RMS Sainik school आणि नवोदय जे आहे त्यांना सगळ्यांना बघून शिकवतात, तर सर सगळे टॉपिक कव्हर झाले सर एक परफेक्टली.
जतीन, तुझं काय टार्गेट आहे येणाऱ्या ऑल इंडिया सैनिक स्कूल साठी, तू सांगू शकतो सर्वांना या व्हिडिओ माध्यमातून? सैनिक स्कूल 5 एप्रिलच्या.
सर, माझं टार्गेट मार्क 298 मिळवण्याचं आहे.
व्हेरी गुड, माझ्याकडून खूप शुभेच्छा तुला आणि तुझ्या टार्गेट पर्यंत तू नक्की पुढे जाशील, या पद्धतीने तू तयारी करशील. बाकी जतीन, तुला या सगळ्या तयारीमधून भविष्यामध्ये तुला असं काय वाटतं की 11वी 12वी नंतर ग्रॅज्युएशन नंतर पुढे कुठल्या क्षेत्रामध्ये तुला जायला आवडेल?
सर, माझा ड्रीम आहे की मी IAS बनणार.
Very good. तर खूप चांगलं तुझं ध्येय आहे आणि 100% तू जी तयारी करतोय ना या सगळ्या गोष्टींना, तुला वाटत असेल एखाद्या दिवस की खूप आपण वेळ दिलेला आहे ह्या गोष्टींमध्ये, पण ह्या गोष्टीचा प्रत्येक गोष्टीचा तुला पुढं अनुभवाचा या फायदा होणार आहे जतीन आणि 100% तू त्या तिथपर्यंत जाऊया, माझ्याकडून तुला शुभेच्छा.
Thank you sir.
Thank you sir.
तर जतीन हा एक नाही का की एक शांत विद्यार्थी, खूप वर्षभर त्याने चांगली तयारी केलेली आहे आणि या येणाऱ्या सैनिक स्कूलमध्ये पण तो चांगल्या पद्धतीने प्रयत्न करत आहे. नक्कीच पुढे जाशील जतीन. बाकी सर, भास्कर सर, आपल्याला अजून काय द्यायचा असेल संदेश पालकांसाठी जे ऑनलाईन असतात आणि जे त्यांना माहिती नसतं आणि ऑनलाईन क्षेत्रामध्ये आज बरेचसे अनुभव पालक वेगवेगळ्या ठिकाणी घेत असतात, तर काय तुम्हाला अजून बोलायचं असेल तुम्ही बोलू शकता शेवटचे 2 शब्द.
तर हा खूप छान प्लॅटफॉर्म आहे. आपण समजा क्लास लावायला गेलो म्हणजे बाहेर, तर आपल्याला बाहेर जावं लागते, त्याच्यासाठी खर्चही खूप जास्त येतो, तिथं राहण्याची सोय, सगळी सोय, आणि हा घर बसल्या आपल्याला प्लॅटफॉर्म मिळत आहे आणि खूप छान प्लॅटफॉर्म आहे. फक्त आपल्या मुलांना थोडं लक्ष द्यावं लागतं ऑनलाईन क्लास करताना की तो बरोबर करत आहे की नाही, त्याचा इंटेन्शन बरोबर आहे की नाही, लक्ष पूर्वक करतो की नाही, एवढीच गोष्ट आहे. तर हा इतका छान प्लॅटफॉर्म आहे की आपल्याला ह्या क्लाससाठी भरपूर पैसे पण लागतात बाहेर आणि आपला वेळ पण वाया जातो, आपण घरी राहून करू शकतो. इतका सुंदर क्लास आहे.
राईट. ऑफलाईन आज मुलं वर्ष वर्ष तयारी करतात एखाद्या ठिकाणी राहून वगैरे, आणि त्याच्यामध्ये ही बऱ्याचशा गोष्टी आज असतात की, आणि मला एक संदेश द्यायचा पालकांना की अशा वेळेस ज्यावेळेस आपण डिसिजन घेतो त्यावेळेस आपण पूर्ण त्याची एक आयडिया घेऊन डिसिजन घेतला पाहिजे ऑफलाईन करायच्या अगोदर पण. आणि ऑनलाईन मध्ये ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस हे काम तिघांचं पण चालतं, म्हणजे शिक्षकांचं, विद्यार्थी आणि पालक पण त्याच्यामध्ये सहभागी तेवढेच राहावे लागतात. तर मग तो जे आउटपुट आपल्याला मिळायचा ते 100% आपण तिथपर्यंत जाऊ शकतो.
हो. मला तर असं वाटतं सर, पालकांसोबत विद्यार्थ्यांसोबत पालकांची पण ही कसोटीच राहते जर आपण स्पर्धा परीक्षा मुलांना करवतो आहे.
राईट. म्हणजे पालकांची पण एक परीक्षाच आहे आणि पालक पण आपले आपल्या सगळ्या ग्रुपमधले पालक तेवढे ऍक्टिव्ह आहेत आणि आपला पॅरेंटिंग ग्रुप पण आहे तिकडे की जिथं नुसतं एक्झामच म्हणजे आपण म्हणजे विद्यार्थ्यांना शिकवणं हे तर वेगळं आलं, पण आपल्या पालकांचं पण एक अलग ग्रुप लॉकडाऊन पासून आपण ते सुरुवात केली होती आणि सिस्टमॅटिक विद्यार्थी.
हो, आणि त्या पालकांना पण सर खूप सपोर्ट राहतो एकमेक पालकांना. समजा आपला मुलगा कुठं गेला आहे, कुठं लागला किंवा त्या ज्या आपल्या गोष्टी लागतात त्या ते पालक आपल्याला सांगतात की असं आहे, असं करायला पाहिजे, इथं अशी प्रोसिजर राहते सर.
बरोबर. म्हणजे आपले जुने पालक ज्यांचं आता sainik school navodaya selection झालंय ते पण आपल्या टचमध्ये राहतात आणि त्यांना पण तेवढी आवड आहे की त्या पालकांना ते गाईड करतात की असं असं करायला पाहिजे. आणि प्रत्येक एक्झाम आली गेलं तर फॉर्म कधी आले, कधी संपलेत, कसा भरायचा याच्याबद्दल आपली तिथे चर्चा राहते. तो पॅरेंटिंग आपला सगळ्यात खास गोष्ट आहे.
हो सर, प्रत्येक अपडेट एकदम वेळेवर मिळतो सर. आपल्या ग्रुपमध्ये प्रत्येक नवीन अपडेट आणि माहिती एकदम छान असते, सुंदर माहिती पुरवली जाते सर तुमच्याकडून.
धन्यवाद, धन्यवाद सर. बाकी हे तर आहेच, पॅरेंटिंग ग्रुप आपले चालूच असतात, मुलांचं लाईव्ह इकडे चालूच राहतं. आणि आपल्या क्लासमध्ये मुलं आपण डायरेक्ट नाही घेत किंवा आता समजा क्लास लावायचा एखाद्याला, चला आता फी भरून क्लासला लावा असं नाही. तर पहिल्यांदा आपण 7-8-10 दिवस विद्यार्थ्याला तिथं बसवतो, त्याची एक पॅरेंटिंग ग्रुपला ऍड केला जातं.
हो सर, त्याची कॅपॅसिटी आपण चेक करतो, तो मुलगा बसू शकतो की नाही, की आणि तो कोणत्या लेवलला त्याचा अभ्यास आहे, तो करू शकतो की नाही.
हा,
त्यानंतर सर तुम्ही आपल्या
तर ते पालक डिसिजन घेतात. राईट. मला वाटतं ही जी सिस्टीम आहे ही पालक म्हणून मला शेअर करतात की बरेचसे की सर आम्ही इतर ठिकाणी लावतो किंवा करतो तर आम्हाला ते अगोदर ऍडमिशनच करावं लागतं. तसं नाही, आपल्याकडे तो विद्यार्थी जे आहे पॅरेंट्स पॅरेंटिंग ग्रुप मधून 10 दिवस अनुभव घेऊन पुढे येतात.
हो सर.
बाकी सर आपल्याला अजून काय बोलायचं असेल तर बोलू शकतात. तर हे मीटिंग मध्ये आपण या ठिकाणी तुमचा जो अनुभव खूप चांगल्या पद्धतीने शेअर केला, धन्यवाद सर. आणि जतीन साठी, कारण जतीन हा एक खूप होतकरू विद्यार्थी आहे आणि येणाऱ्या त्याच्या सगळ्या एक्झाम साठी माझ्याकडून जतीनला खूप शुभेच्छा.
Thank you sir.
धन्यवाद सर.
धन्यवाद.